रामकृष्ण हरी. jayghosh वारीच्या वाटेवरती या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला माहिती आहेच, आता वारीची प्रस्थानं महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागातून चालू झालेली आहेत. आजपासून आपण थेट साताऱ्यातून पंढरपूरसाठी रवाना होणार आहोत. आज साताऱ्यातून आपण वारीचं प्रस्थान केलेलं आहे. या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला वारीचं घरबसल्या वारी होणार आहे. आपण प्रत्येक वारीचा Vlog या चॅनलवरती टाकणार आहोत. या उद्देशानं आज आपण सातारमध्ये वारीचं प्रस्थान केलेलं आहे. आता इथून आपण पंढरपूरसाठी जाणार आहे. या दरम्यान आपल्याला अनेक सुप्रसिद्ध दिग्गज ज्ञानी महंत, आदरणीय कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक असे सगळे संप्रदायातले रती महारथी भेटणार आहे आणि आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. तर मग तुम्ही आमच्यासोबतच राहा आणि वारीचा आनंद घ्या.
Ram Krishna Hari, Ram Krishna Hari, Ram Krishna Hari,
Ram Krishna Hari. Deepak
Ram Krishna Hari,
Ram Krishna Hari,
Krishna Hari,
Ram Krishna Hari,
Ram Krishna Hari, Ram Krishna Hari, Ram Krishna Hari, झेंडेकरी आहे तिथे थांबा, झेंडेकरी थांबा.
Krishna Hari Ram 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 Krishna Hari Krishna Hari Ram Krishna Hari Krishna Hari Ram Krishna Hari Ram Krishna Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna
Jai Jai Ram Krishna Hari
Ram Krishna Hari
Ram Krishna Hari Ram Krishna Hari
Ram Krishna Hari Ram Krishna Hari
Ram Krishna Hari
Ram Krishna Hari
Ram Krishna Hari
Krishna Hari
Ram Krishna Hari
Ram Krishna Hari
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. जाऊ रखुमा देवीवरा जाऊ, रखुमा देवीवरा जाऊ, अहो पंढरी जाऊ, चला पंढरी जाऊ.
एक पण नाही आला.
उजळले भाग्य आता अवघे
श्रोतो, आता आपण वारीच्या पहिल्या विसाव्याच्या ठिकाणी आलेलो आहे आणि आता इथून पुढे मार्गस्थ होणार आहे. वारीच्या पहिल्या विसाव्याचा एक थोडा जुना इतिहास आहे आणि जुनी परंपरा आहे, त्याबद्दल आपल्या सोबत आहेत दोन्ही dindi मालक. आपण dindi मालकांकडून जाणून घेऊया जरा थोडीशी परंपरा.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आपण विसावा नाका पिरवाडी या ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत आणि या विसाव्याचा इतिहास असा आहे, आपल्या dindi सोहळ्याला श्रीयुत लादे यांनी नवस बोललेला होता आणि त्या नवसाचं फळ म्हणून त्यांना पुत्रप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी आपल्या दिंडीची सेवा म्हणून आधी त्यांचं जुनं घर आपल्या रोडवरतीच होतं आणि संगमनगरला आपली dindi वाट सोडून जात नाही, पण वारकऱ्यांचा सेवाभाव आणि एक निष्ठा असल्यामुळं आपल्याला त्यांचं वास्तव्य या ठिकाणी पीरवाडीमध्ये झाल्यामुळं आज dindi sohla थोडासा आत घेऊन यांच्या सेवेचा मान ठेवून या ठिकाणी आपण त्यांचा प्रसाद घेतो आणि आपलं मार्गक्रमण पुढं चालू होतं.
चला श्रोते हो, आपण परंपरा जाणून घेतलेली आहे. आता पुढे बघूया आणखीन काय काय घडतंय आणि आणखीन आपण जास्त चर्चा करणार आहोत. मोठमोठ्या प्रसिद्ध सुप्रसिद्ध ज्ञानी महंत, रती महारथी, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक या सगळ्यांना भेटणार आहोत आणि वारीचा आनंद घेणार आहोत. चला.
वारीत चालण्याचा आनंद काही वेगळाच असतोय. वारीत आल्यानंतर वारकरी अगदी देहभान विसरून नाचत असतोय, कोण गात असतोय. त्या वारी परंपरेबद्दल आपले दुसरे dindi मालक आहेत, वेळेअभावी ते मुलाखतीला पोहोचू शकले नाहीत. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया, त्यांच्याशी सुद्धा आपण थोड्या गप्पा मारूया. भाऊसाहेब, काय सांगाल?
तुम्ही आम्ही खेळी मेळी गदा रोळी आनंदे. आज सकाळी आपल्या दिंडीचं सातारवरून सूर्यकमलमधून प्रस्थान झालं आणि त्यानंतर सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या. गाठीभेटी होऊन नंतर मग आम्ही पंढरीच्या वाटीला चाललेलो आहे. पहिला विसावा जो आहे तो आपला पीरवाडी इथं झाला आणि त्यानंतर आता आपण माहुली क्षेत्र माहुलीला पुढं चाललेलो आहोत. खरं तर या वारीमध्ये सगळ्यात पहिलं जे आनंद आहे तो म्हणजे एकमेकांना भेटण्याचा. दुसरा जो आनंद आहे तो म्हणजे एकमेकाबरोबर तुम्ही आम्ही खेळीमेळी आणि खेळत हसत खेळत वारी पण चालायची आहे आणि जीवन पण जगायचं आहे, असं आम्ही सगळेजण ठरवून इथून चाललेलो असतो.
खरंय.
पहिल्या याच्यामध्ये सेवेमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलं, चला पंढरीशी जाऊ, बाप रखमा देवीवरा पाहू, रखमा देवीवरा पाहू. आणि तेव्हापासून सगळेजण या मार्गावर आपण मार्गस्थ झालेलो आहोत.
कृष्ण.